नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचे सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पदावलीची काही एक्झाम्पल्स. तर बघा, काही काही मुलांना पदावली खूप अवघड जाते, पण बघा तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे मी सांगणार आहे की पदावली आपण कशी शिकायची असते. अगदी चौथीपासून म्हणजे मुलींना आहे, चौथीपासून मुला मुलींना पदावली आहे. जर कोणत्याही स्पर्धा परीक्षा असू देत या लहान मुलांच्या सुद्धा, तर त्यांना सुद्धा ही पदावली आहे. आणि बघा, सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. तर पदावलीचे एक्झाम्पल आपण अगदी सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. तर ती कशी शिकायची आहेत आणि ती कशी उदाहरणे सोडवायची असतात हे तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. चला तर मग आपण सुरुवातीला पदावली म्हणजे काय नेमकं बघूया. तर बघा, पदावली म्हणजे एखाद्या उदाहरणामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार यापैकी कोणत्याही दोन किंवा दोन पेक्षा अधिक क्रिया असणे याला पदावली असं म्हणतात. तर बघा, पदावलीचे कायम नियम तर बघा पदावलीचे काही नियम असतात आणि ते नियम कोणते कोणते ते आपण सुरुवातीला पाहूया. कारण जर आपल्याला नियमच माहीत नसतील तर पदावली कशी लिहायची असते, कशी सोडवायची असते हे आपल्याला समजणारच नाही. त्यामुळे आपण याचे पहिल्यांदा नियम काय काय आहेत ते बघूया. आणि नियम एकदम तुम्हाला सोप्या प्रकारे मी सांगणार आहे. बघा, पदावलीमध्ये अगोदर सुरुवातीला लिहायचा असतो तो कंस. जर पदावलीमध्ये कंस असेल म्हणजे कंसात जर एखादी क्रिया दिली असेल मग त्या क्रियेमध्ये गुणाकार असू दे, भागाकार असू दे, बेरीज असू दे किंवा वजाबाकी असू दे, यापैकी कोणतीही क्रिया असू दे, यापैकी कोणतीही क्रिया असली तर ती पदावलीमध्ये सर्वात अगोदर सोडवावी लागते. त्यानंतर बघा, दोन नंबरला आपल्याला काय करायचं आहे. इथं काय मी तुम्हाला लिहून देत नाही, तुम्हाला मी तोंडी सांगते फक्त, तुम्ही लक्षात ठेवा व्यवस्थित. बघा, तर काय करायचं असतं, कंस अगोदर लिहायचा आणि जर एखाद्या उदाहरणामध्ये बेरीज आणि वजाबाकी फक्त दिली असेल, बघा फक्त बेरीज आणि वजाबाकी दिली असेल तर त्यामध्ये डाव्या साईडला म्हणजे इकडच्या साईडला, आता उदाहरणार्थ सहा अधिक तीन वजा दोन अधिक तीन जर ही क्रिया असेल समजा, तर बघा जी क्रिया डाव्या साईडला दिलेली असते म्हणजे या साईडला दिलेली असते ती क्रिया अगोदर करायची असते आणि मग या साईडची क्रिया करायची असते. वजाबाकी आणि बेरीज दिली असेल तर डाव्या बाजूला जी क्रिया आहे ती अगोदर करावी, किंवा एखाद्या उदाहरणामध्ये गुणाकार आणि भागाकार फक्त दिला असेल तर डाव्या साईडला जी संख्या असते ते आधी उत्तर लिहायचं असतं. आता बघा, एखाद्या उदाहरणामध्ये या चारही क्रिया असतात, गुणाकार, भागाकार, वजाबाकी आणि बेरीज.
तर अगोदर जी क्रिया असेल बेरीज आणि वजाबाकी सर्वात शेवटी करायची असते. पण जर गुणाकार आणि भागाकार या क्रिया सुरुवातीला असतील तर त्या दोन्हीपैकी जी क्रिया अगोदर असेल ती क्रिया करायची असते. आता बघा, एखाद्या उदाहरणामध्ये जर फक्त बेरीज दिली असेल आणि गुणाकार दिला असेल तर बघा अगोदर गुणाकार करावा लागेल, किंवा एखाद्या उदाहरणामध्ये जर वजाबाकी आणि भागाकार दिला असेल तर तुम्हाला अगोदर भागाकाराची क्रिया करावी लागते. पण जर एखाद्या उदाहरणामध्ये तुम्हाला बेरीज, गुणाकार आणि भागाकार दिला असेल तर बेरीज सगळ्यात शेवटी करायची आणि गुणाकार आणि भागाकारमध्ये जी क्रिया अगोदर दिलेली असते ती क्रिया तुम्ही केली पाहिजे. तर बघा, अशा प्रकारे भागाकाराचे काही नियम आहेत आणि आपण आता एक्झाम्पलला सुरुवात करूया. तर इथं पहिल्यांदा काय आहे, कंस सोडवायचा असतो. तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये सांगते. पहिल्यांदा बघा, इथं बेरीज वजाबाकी जर दिली असेल, फक्त जर बेरीज आणि वजाबाकी दिली असेल तर काय करायचं, डावीकडील क्रिया अगोदर करायची. डावीकडील क्रिया ही काय करायची, इथे एक नंबर होते, डावीकडील क्रिया अगोदर करायची. आता बघा, फक्त भागाकार आणि गुणाकार दिला असेल, फक्त भागाकार आणि गुणाकार दिला असेल तर इथं सुद्धा आपल्याला डावीकडील क्रिया अगोदर करायची, डावीकडील क्रिया एक नंबरला करायची. किंवा जर एखाद्या उदाहरणामध्ये बेरीज, गुणाकार आणि भागाकार दिला असेल आणि जर भागाकार दिला असेल तर या दोन्हीपैकी बेरीज सगळ्यात शेवटी करायची, बेरीज सगळ्यात शेवटी करायची. या दोन्हीपैकी जी क्रिया अगोदर असेल, जी क्रिया अगोदर असेल ती क्रिया तुम्ही करायची. तर फक्त एवढं लक्षात ठेवा, बाकीचं तुम्हाला काही करावं लागत नाही. आता आपण उदाहरण घेऊया म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. आता बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेला आहे चाळीस भागिले कंसात दहा वजा पाच अधिक तीन गुणिले दोन. तर बघा, तुम्हाला काय सांगितलं, अगोदर कंसातली क्रिया करायची असते. बघा आता पदावली नेमकी लिहायची कशी. आता ही जी क्रिया आहे ती अगोदर आहे अशी लिहूया आपण. आता आपल्याला अगोदर कंसातलं उत्तर लिहावं लागेल. दहातून पाच गेले, पाच राहिले, पुढचं जे गणित आहे ते आहे तसं आपल्याला लिहावं लागेल. आता बघा, इथं क्रिया बेरजेची आहे, इथं गुणाकाराची आहे, इथं भागाकाराची आहे. मग आता यामध्ये गुणाकार आणि भागाकार ही क्रिया अगोदर करायची, बेरीज सगळ्यात शेवटी करावी लागते आपल्याला. मग गुणाकार आणि भागाकारमध्ये जी क्रिया अगोदर असेल ती क्रिया आपल्याला करावी लागते. बघा, पाच एके पाच आणि पंचा अठ्ठेचाळीस, याचं उत्तर आठ येतं. अधिक, आता हे पण आपण करू डायरेक्ट गुणाकार करू यांचा, तीन दोन्ही सहा येणार. आणि आता यांची आपण बेरीज करूया, आठ आणि सहा होणार चौदा.
बघा, एकदम सोप्या प्रकारे आपण याचं आन्सर काढलेलं आहे. तर पदावली अशा प्रकारे लिहायची असते. आता आपण पुढचं एक्झाम्पल घेऊया. बघा, आता इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे आठ अधिक बारा गुणिले दहा भागिले पंधरा वजा चार अधिक तीन गुणिले झिरो. तर बघा, आता हे आपल्याला गणित सोडवायचं आहे. तर इथं आहे बेरीज, इथं आहे गुणाकार, इथं आहे भागाकार, इथं आहे वजाबाकी, इथं आहे बेरीज, इथं आहे गुणाकार. तर आता या सगळ्यामध्ये डाव्या साईडला जी क्रिया, आता गुणाकार आणि भागाकार हे आपल्याला अगोदर लिहावं लागतं. जरी उदाहरणामध्ये चारही क्रिया असल्या तरी गुणाकार आणि भागाकार हे आपल्याला आधी लिहावं लागतं. आणि जर गुणाकार अगोदर आहे तर आपल्याला गुणाकार अगोदर करून घ्यावा लागेल. आता बघा, आठ अधिक बारा दहा झाले एकशे वीस भागिले हे पंधरा वजा चार अधिक तीन गुणिले शून्य. आता बघा, या सगळ्यामध्ये पुन्हा भागाकार आधी इथं एक नंबरला आहे. मग आता आपल्याला पहिल्यांदा भागाकार करून घ्यावा लागेल. तर बघा, आता पंधराने आपण एकशे वीस ला भागायचं आहे तर पंधरा अठ्ठे एकशे वीस होतात, शून्य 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 म्हणजे आठ याचं उत्तर आलेलं आहे. म्हणजे इथं आपण आठ अधिक आठ करणार आहोत वजा चार अधिक तीन गुणिले शून्य. तर बघा, आता या सगळ्यामध्ये आता आता इथं आपल्याला पहिल्यांदा गुणाकार करून घ्यावा लागेल. बघा, आठ अधिक आठ वजा चार अधिक तीन शून्य शून्य येणार. आता बघा, आठ आणि आठ सोळा झाले आणि सोळातून आपण जेव्हा हे मायनस चार करू, आता ह्याला काय व्हॅल्यू नाहीये, इथे ऑलरेडी झिरो आलेला आहे. आता सोळातून जर चार गेले तर इथं उत्तर आपलं बारा येणार आहे. तर अशा प्रकारे बघा आपण याचा आन्सर काढलेला आहे. गणित कितीही मोठं असू दे, आपल्याला फक्त जर हे नियम माहित असतील तर आपण आन्सर पटकन लिहू शकतो. चला तर मग आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. तर बघा, इथं आपण एकदम सोपं एक्झाम्पल घेतले, पंचावन्न भागिले अकरा गुणिले पाच भागिले पंचवीस. आता बघा, या दोन्हीमध्ये जी क्रिया डाव्या साईडला आहे ती क्रिया अगोदर आपल्याला करावी लागेल. अकराने पंचावन्नला काय करायचं आहे, आपल्याला आता इथं भाग द्यावा लागेल. बघा, अकरा पाचे येतात पंचावन्न, अकरा पाचे पंचावन्न गुणिले पाच भागिले पंचवीस. आता बघा, पंचवीसने काय पाचला भाग जाणार नाही, तर आपण या दोन्हीमध्ये जी क्रिया अगोदर आहे ती क्रिया आपल्याला करावी लागते. पाच गुणिले पाच जर आपण केलं तर पाचा पाच झाले पंचवीस आणि इकडे भागिले हे पंचवीस आणि याचं उत्तर येणार आहे एक. जर आपण पंचवीसने पंचवीसलाच भाग लावला तर पंचवीस एके पंचवीस येतं आणि म्हणून याचं उत्तर येतं एक. तर अशा प्रकारे बघा एकदम सिंपल सिंपल एक्झाम्पल असतात, पण ती सुद्धा आपल्याला काही काही वेळेला करता येत नाही, त्याचे आन्सर आपल्याला काढता येत नाही. तर एकदम सोपी आहे पदावली लिहायला. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया.
आता बघा इथं आपण एक उदाहरण घेतलेलं आहे. तर यामध्ये सगळ्या ज्या क्रिया आहेत त्या कंसातल्याच क्रिया आहेत. तर बघा आता आपण काय करूया, हळूहळू एक एक कंस आपण सोडवत जाऊया. बघा इथं गुणाकार आहे, इथं गुणाकार आहे आणि इथं सुद्धा गुणाकार दिलेला आहे. फक्त इथं बेरीज आणि इथं वजाबाकी केलेली आहे. आता बघा या दोन्हीचा आपण गुणाकार करू. पाच गुणिले शंभर जर आपण केलं तर बघा पाचशे येतं, अधिक झिरो गुणिले एक हजार. आता तुम्ही कोणत्याही संख्येचा जर शून्याशी गुणाकार केलात तर त्याचं उत्तर शून्यच येतं, हे लक्षात ठेवा. वजा पन्नास गुणिले पाच जर आपण केलं तर पाचा पाचा पंचवीस आणि तो वरचा शून्य. आता पाचशे अधिक शून्य जर आपण केलं तर पाचशे होणार, वजा हे अडीचशे जर आपण केलं दोनशे पन्नास, म्हणजे पाचशे मधून जर आपण दोनशे पन्नास मायनस केले तर याचं उत्तर येतं दोनशे पन्नास. तर अशा प्रकारे आपण याचं उत्तर काढलेलं आहे. तर बघा जर अजून चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा दिसतील. चला तर मग अजून काय काय मुलांना ही पदावली येत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि तुम्ही अशा प्रकारची एक्झाम्पल तुम्ही नक्की सोडवा. चला तर मग आपण एक शेवटचं उदाहरण बघूया आता. बघा इथं आपण उदाहरण घेतलेलं आहे एक्केचाळीस वजा तीन अधिक सात अधिक नऊ भागिले तीन गुणिले दोन. तर बघा मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे की आपण अगोदर कंसातली क्रिया करायची असते, मग त्या कंसामध्ये कोणतीही क्रिया असू दे, बेरीज असू दे, वजाबाकी असू दे, गुणाकार असू दे किंवा भागाकार असू दे, पण अगोदर आपल्याला क्रिया करायची असते ती कंसातली क्रिया करायची असते. आपण बघा लिहूया एक्केचाळीस वजा तीन आणि सात दहा झाले अधिक नऊ भागिले, हा आता इथं आपण काय करायचं आहे, या तीन ने नऊ ला अगोदर भाग द्यायचा आहे. तीन एके तीन आणि तीन त्रिक होणार नऊ, म्हणजे याचं उत्तर तीन येणार, गुणाकारामध्ये दोन. बघा आता या दोन्हीमध्ये अगोदर आपल्याला गुणाकाराची क्रिया करावी लागते. बघा एक्केचाळीस वजा दहा अधिक तीन दोन्ही सहा होणार. आता आपण या दोन्हींची वजाबाकी करूया. एक्केचाळीस मधून जर तुम्ही दहा मायनस केले तर एकतीस राहतं आणि प्लस हे सहा, म्हणजे त्याचं उत्तर येतं सदतीस. तर अशा प्रकारे बघा आपल्याला पदावली लिहावी लागते. एकदम तुम्हाला सोपी सोपी एक्झाम्पल मी सांगितलेली आहेत, पदावली आपण कशी शिकायची असते. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.